नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्यातर्फे तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती निघाली आहे आणि खाली तुम्ही स्क्रोल केल्यानंतर तुम्ही यांचं नोटिफिकेशन पण बघू शकता. रीड मोरवर क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण माहिती बघायला मिळेल. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रुप सीच्या ज्या वॅकन्सी आहेत त्यासाठी ही भरती आहे. तुम्ही इथे त्यांची नोटिफिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट बघू शकता. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांची पी डी एफ बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता त्यांची ऑफिशियल पी डी एफ आहे. त्यांनी इथे सांगितलंय मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये गट क या पदासाठी सरळ सेवा पद्धतीने भरती करण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता अप्लाय करणं सुरू झालंय. बावीस तारखेपासून अप्लाय करणं सुरू झालंय आणि बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. इथे खूप साऱ्या पोस्टसाठी भरती तुम्ही बघू शकता. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी सत्तावीस जागा आहे आणि सातव्या वेतननुसार तुम्हाला पगार देखील मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढा तुम्हाला यासाठी पगार मिळणार आहे महिना. त्यानंतर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल त्यासाठी दोन जागा आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. नंतर लिपिक टंकलेखनसाठी देखील इथे वेकेन्सी आहे, तीन जागा आहे. तुम्ही बघू शकता एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. सर्वेक्षक यासाठी दोन जागा आहे आणि यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढा पगार मिळणार आहे. तुम्ही बघू शकता नळ कारागीर, प्लंबर, फिटर, मिस्त्री, पंप चालक, अनुरेखक, त्यानंतर वीज तंत्री, इलेक्ट्रिशियन, त्यानंतर कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर, संगणक प्रोग्राम, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, चालक, यंत्रचालक यासाठी तुम्ही बघू शकता वेकेन्सी निघालेल्या आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लेखापालसाठी देखील तुम्ही बघू शकता पाच जागा आहे आणि त्यासाठी तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर बालवाडी शिक्षिका त्यांच्यासाठी चार जागा आहे. तुम्ही इथे बघू शकता एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढा पगार मिळणार आहे. परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स, मिडवाईफ यांच्यासाठी पाच जागा आहे आणि यांचा देखील पगार चांगला आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्माता आणि औषध निर्माण अधिकारी यासाठी देखील पाच जागा आहे. लेखा परीक्षकसाठी तुम्ही इथे बघू शकता एक जागा आहे. त्यानंतर इथे संपूर्ण माहिती दिली आहे कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आरक्षण दिले सत्तावीस पदे कोणकोणत्या कॅटेगरीनुसार डिवाइड केले ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. ते संपूर्ण आरक्षणाबद्दल माहिती दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे. पहिली जी पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य म्हणजे सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची तुमच्याकडे पदवी पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. तीन वर्षाचा जो कोर्स असतो कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षेचा तो तुम्ही उत्तीर्ण झालेला पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं महत्त्वाचं असणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता यांनी संपूर्ण एज्युकेशन क्वालिफिकेशन इथं दिलंय, पण हे समजणं थोडंसं अवघड आहे, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता आपला मराठीमध्ये ब्लॉग टाकलाय आणि तुम्ही इथे बघू शकता इथं थोडक्यामध्ये कोणत्या पोस्टसाठी काय एज्युकेशन पाहिजे ते दिलंय. जसं की पहिल्या पोस्टसाठी कनिष्ठ अभियंतासाठी संबंधित शाखेतील पदवी, किंवा डिप्लोमा पाहिजे. त्यानंतर जे लिपिक टंकलेखक आहे त्यासाठी पदवी प्लस संगणकाचं ज्ञान म्हणजे M S C I T वगैरे तुमचं झालेलं पाहिजे, प्लस टंकलेखन तुमचं झालेलं पाहिजे. सर्वेअरसाठी तुम्ही सर्वे विषयातील प्रमाणपत्र किंवा डिप्लोमा तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर पंप चालक, फिटर, मिस्त्री, वीज तंत्री किंवा तारतंत्री यासाठी तुम्हाला या क्षेत्रातील I T I pass झालेलं पाहिजे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक तुम्ही बघू शकता विज्ञान शाखेची पदवी, त्या पोस्ट संबंधित कोर्स तुमचा झालेला पाहिजे. त्यानंतर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी यासाठी विज्ञान शाखेची पदवी प्लस फायर सर्व्हिस डिप्लोमा तुमचा झाला पाहिजे. अग्निशामक यासाठी किमान तुम्ही बारावी पास पाहिजे आणि शारीरिक पात्रता त्यांनी इथे दिली जी की पी डी एफमध्ये सांगितली आहे ती तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता लेखापाल, लेखापरीक्षक वाणिज्य शाखेतील पदवी म्हणजे तुमचं बी कॉम झालेलं पाहिजे. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ यासाठी तुम्हाला या क्षेत्रातील कोर्स तुमचा वैद्यकीय क्षेत्रातील कोर्स तुमचा झालेला पाहिजे. त्यानंतर जे बालवाडी शिक्षक आहे त्यांचा डी एड किंवा प्राथमिक शिक्षण पात्रता हे तुमची झालेली पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता ज्या नर्स वगैरे आहे त्यांचा नर्सिंग रिलेटेड जो कोर्स आहे तो इथे झालेला पाहिजे. त्यानंतर औषध निर्माता यासाठी तुमचं डी फार्मा आणि बी फार्मा लागणार आहे. सहाय्यक विधी अधिकारी म्हणजेच एल एल बी तुमचं या ठिकाणी लागणार आहे. ग्रंथपाल यासाठी ग्रंथालय शास्त्राची पदवी किंवा डिप्लोमा झालाय तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता हा ब्लॉग मराठीमध्ये संपूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. आता यासाठी फी किती असणार आहे? जो खुला प्रवर्ग आहे त्यासाठी एक हजार रुपये एवढी फी असणार आहे आणि मागासवर्गीय व अनाथ प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी नऊशे रुपये एवढी फी असणार आहे. जे माजी सैनिक आहे त्यांना कोणत्याही प्रकारची फी नसणार आहे. आता वयाची अट किती पाहिजे? कमीत कमी अठरा वर्ष वय असणे गरजेचे आहे आणि जो खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी जास्तीत जास्त वय हे अडोतीस आहे. मागासवर्गीय व अनाथ उमेदवारांसाठी त्रेचाळीस ही जास्तीत जास्त वयाची मर्यादा असणार आहे. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष वयाची अट असणार आहे. माजी सैनिक वगैरे त्यांच्यासाठी तुम्ही इथे बघू शकता किती सूट दिली आहे. दिव्यांग किंवा पदवीधर अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी पंचावन्न, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस वयामध्ये सूट दिली आहे. तुम्ही इथे संपूर्ण माहिती बघू शकणार आहात. आता तुम्ही इथे बघू शकता परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, जे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, मेकॅनिकल, त्यानंतर विद्युत, सर्वेअर, प्लंबर, फिटर, मिस्त्री, पंपचालक, अनुरेखक, वीज तंत्री, संगणक, प्रोग्रामर, स्वच्छता निरीक्षक, त्यानंतर उद्यान अधीक्षक, त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ, प्रसविका, त्यानंतर औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी, वायरमन, ग्रंथपाल या पदांसाठी तुम्ही इथे बघू शकता तुमचा पेपर होणार आहे. मराठीसाठी तुम्हाला दोन प्रश्न असणार आहे, तुम्हाला प्रत्येकी पंधरा मार्क असणार आहे आणि तीस मार्क तुम्हाला एकूण असणार आहे. त्यानंतर इंग्लिशचा पेपर असणार आहे तो पण तीस मार्कांचा असणार आहे. त्यानंतर जनरल नॉलेजचा पेपर असणार आहे तो पण देखील तीस मार्काचा असणार आहे. त्यानंतर रिझनिंगचा पेपर असणार आहे तुमचा तीस मार्काचा असणार आहे आणि त्यानंतर टेक्निकल सब्जेक्टचा पेपर असणार आहे तुमचा ऐंशी मार्काचा, म्हणजे असं एकूण दोनशे मार्कांचा तुमचा हा पेपर होणार आहे. त्यानंतर लेखापाल व लेखापरीक्षक या पदांसाठी तुम्ही बघू शकता Marathi, English, general knowledge, reasoning आणि अकाउंट सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. दोनशे मार्कांचा तुमचा इथे देखील पेपर होणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशामक या पदांसाठी English, Marathi, general knowledge, reasoning आणि टेक्निकल सब्जेक्ट असणारे शंभर मार्कांचा तुमचा यासाठी पेपर असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लिपिक, टंकलेखन व बालवाडी शिक्षिका यासाठी देखील इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि रिझनिंग हे सब्जेक्ट असणार आहे आणि तुमचा इथे दोनशे मार्काचा हा पेपर असणार. तुमची परीक्षा कधी होणार आहे याची तारीख अजून डिक्लेअर त्यांनी केलेली नाही आहे. त्यांच्या संकेतस्थळावरून म्हणजेच त्यांची जी ही वेबसाईट आहे यावर तुम्हाला टाइम टू टाइम संपूर्ण माहिती ते देत राहतील. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आपला मराठीमध्ये हा ब्लॉग टाकलाय, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.